नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या चार जूनच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कल्पना प्रतापला कॉपी देत असताना असं म्हणते, काल मला अर्जुनची अवस्था बघून खूपच वाईट वाटत होतं, आज बघितलं ना तो किती खुश आहे. यावर लगेच प्रताप म्हणतात, हो आज छान तरतरीत दिसत होता. काही म्हणा, परंतु आपला अश्विन आहेच हुशार, त्याची औषधं ना करेक्ट लागू पडतात. तर लगेच कल्पना म्हणते, हां ते तर आहेच, परंतु मला काय वाटतं माहिती आहे का, अर्जुनच्या उत्साहाचं कारण काहीतरी वेगळंच आहे. त्या दोघांनी आता निर्णय घेतला असणार आहे. लगेच प्रताप म्हणतात, कसला निर्णय? लगेच कल्पना म्हणते की अहो त्या दोघांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण नाही का झालं, त्यांनी आता त्यांचं प्लॅनिंग बंद केलं असणार आहे. आणि Arjun मला म्हणाला नाही का की त्यांनी त्यांचं प सेकंड इनिंग चालू केलं आहे. कल्पना हसतच म्हणत असते की बघाच तुम्ही, आता आपण लवकरच आजी आजोबा होणार आहोत. लगेच प्रताप म्हणतात की अरे कल्पना, काय चाललंय तुझं, अर्जुनपेक्षा तूच जास्त जास्त उत्साहात आहेस आणि कशात काही नाही आहे, त्यामुळे तुझं तू ठरवू नकोस. आणि तुला आठवते ना मागच्या वेळेला काही नसताना तूच ठरवून टाकलं Sayali प्रेग्नेंट आहे म्हणून, आणि किती घोळ झाला होता, तुला आठवतंय ना? लगेच कल्पना म्हणते की ह्या वेळी अशी घाई मी अजिबात करणार नाही आणि कोणाला काही बोलणार सुद्धा नाही, मी फक्त तुम्हाला सांगितलं हो, मी माझं मन मोकळं केलं, ह्यात काय हरकत आहे. तर आता इकडे नागराज सुमनला आवाज देत असतो. लगेच Priya रविराज ब्रेकफास्ट करत असतात. लगेच Priya म्हणते की सुमन काकी बाहेर गेले काका, त्यामुळे ती येईल थोड्या वेळात, हे घ्या तुमचं कॉफी. तर आता इकडे रविराजला तो कोर्टातला प्रसंग आठवत असतो की अर्जुनने जे साक्षी साक्षीला साक्षीचा जो मुखवटा असतो, खरा मुखवटा कसा कोर्टासमोर सादर केलेला असतो, हे सर्व त्याला आठवत असते. आश्रम केसमध्ये साक्षीचा कसा काय म्हणजे संबंध आहे हे सर्व त्याला आठवत असतं. तर आता Priya आणि नागराज ब्रेकफास्ट करत असतात. लगेच रविराज म्हणतात, राहून राहून मला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की मी महिपत आणि साक्षीच्या बाबतीत फसलोच कसा. आणि आता तर असं वाटायला लागलं की ती साक्षी खोटारडी तर आहेच, परंतु तिचा ना त्या विलासच्या खुनात सहभाग असावा. तर आता Priya थोडी घाबरते आणि मनातच विचार करते, नाही नाही नाही, ज्याची भीती होती तेच घडतंय, आणि जर किल्लेदारला साक्षीने खून केला हे पटलं तर सगळंच संपलं. तर लगेच नागराज म्हणतो की मधुभाऊजी म्हणताय ते खरं वाटतंय का, हा खून साक्षीनेच केला आहे? तर लगेच रविराज म्हणतात की हे सगळे पुरावे ना आपल्याला त्याच दिशेने घेऊन जात आहेत नागराज. तर आता रविराज प्रियाला विचारतात, या केसमध्ये तू एकमेव I witness आहेस आहेस ना? तर लगेच Priya घाबरतच म्हणते, हो. मग तुला त्या रात्री त्या आश्रमामध्ये साक्षीला बघितले असं आठवतंय का, किंवा साक्षीच्या केस म्हणजे साक्षीचा त्या केशी काही संबंध आहे असं आठवत आहे का? तर आता इकडे Sayali स्वयंपाकघरात काम करत असते. त्यावेळेला कल्पना तिथे येते आणि कल्पना म्हणते, Sayali तुला एक विचारू का? तर Sayali म्हणते, हां विचारा ना आई. तर लगेच सा कल्पना म्हणते की अर्जुनने कोर्टात तो जो विजय मिळवला होता त्या रात्री तो Arjun काय म्हणाला होता, नवीन इनिंग सुरू होते असंच ना, तुमच्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशी सुद्धा असंच म्हणाला होता. Sayali मग नक्की हे काय प्रकरण आहे ग? तर आता Sayali मनातच विचार करते की आई असं थेट विचारतायत म्हणजे यांना काही शंका आली असेल का? तर आता कल्पना म्हणते, सांग ना Sayali, नवीन इनिंग इनिंग म्हणजे तुम्ही नक्की काय करणार आहात? Sayali म्हणते की केसमध्ये बऱ्यापैकी प्रगती होते ना, मग आता हे म्हणतायत की आता जरा पुढचा विचार करायला हवा.
मी असंही म्हणाले की आपल्याला हवं ते तेव्हाच घडतं ज्यावेळेला आपण मनापासून प्रयत्न करतो. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आमच्या प्रयत्नांना चांगलं फळ मिळेलच आणि मग तुमचे आशीर्वाद असलं की मग झालं. लगेच कल्पना म्हणते, हो आहेत आहेत, माझे भरपूर आशीर्वाद आहेत तुमच्या पाठीशी. देवा, माझ्या मुलाची आणि सुनेची इच्छा लवकरात लवकर पूर्ण कर, असं आता कल्पना म्हणते. तर आता इकडे Sayali मनातच विचार करते, मधुभाऊ लवकर सुटणार, त्यामुळे आईंना केवढा आनंद झाला आहे. इकडे, अ, कल्पना सुद्धा मनात विचार करते की, अ, शेवटी Arjun Sayali ने बाळ होण्याचं मनात घेतलं तर आता मी लवकरच आजी होणार, असं म्हणून दोघी गैरसमज करून दोघीमध्ये गैरसमज झालेला असतो. तर आता इकडे आता Priya रवि-, रविराजना म्हणत असते, बाबा असं कसं होईल, अ, साक्षी ती मी साक्षीला बघितलीच नाही असं किती वेळा कोर्टात सांगितलं आहे आणि साक्षी तिथं दिसली आली असती तर मला दिसली नसती का? लगेच रविराज म्हणतात, बरोबर आहे तुझं, परंतु तरीही आठवण्याचा प्रयत्न कर. कधी कधी काय होतं की आपण एखादी भयानक गोष्ट विसरलेला असतो, त्यामुळे जरा अधिक ताण दिला की आपल्याला जास्त लक्षात येतं. लगेच नागराज म्हणतात की बघ बा, दादा म्हणतो ते बरोबर आहे हा, तुझ्या मेंदूला तू आणखी ताण दे म्हणजे तुला नक्की आठवेल. लगेच रविराज म्हणतात की बघ कसं आहे तन्वी, तुझ्या तुला जर या केसशी संबंधित, अ, जर काय आठवलं ना तर त्याची अर्जुनलाच मदत होईल. मी महिपत आणि साक्षीवर विश्वास ठेवून जी मोठी चूक केली ना त्याची भरपाई होईल. त्या खुनासंबंधित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षा व्हायलाच हवी. आता Priya म्हणते, हो बाबा, मी ना परत आठवण्याचा नक्की प्रयत्न करते. आता इकडे कल्पनाने लहान मुलांचे म्हणजेच अर्जुनचे लहानपणीचे कपडे काढलेले असतात आणि ते सर्व बेडवरती अंतरलेले असतात. तेवढ्या तिथे Sayali येते आणि Sayali म्हणते, आई तुम्ही मला बोलवलं? तर लगेच कल्पना म्हणते, हो, अं, बस तू, मी बोलवलं होतं तुला. तर लगेच मग Sayali म्हणते, अरे वा किती छान कपडे आहेत, हे कुणाचे आहेत? तर लगेच कल्पना म्हणते, तुझ्या नवऱ्याचे आहेत. हे बघ ना, हे झबली, हे दुपटं, हे सर्व अर्जुनचंच आहे. Sayali, ह्या कपड्यामध्ये Arjun खूप क्यूट दिसायचा. तर लगेच Sayali म्हणते, हो अशा आठवणी किती छान असतात ना आई, परंतु तुम्ही हे कपडे अचानक का काढलेत, कुणाला द्यायचे आहेत का? लगेच Sayali म्हणते की बघ कसं आहे माहिती आहे का, मी ऐकलं आहे की लहान मुलांना कधी कोरे कपडे घालायला द्यायचे नसतात, वापरलेलेच द्यायचे असतात. लगेच कल्पना म्हणते, हो तू बरोबर ऐकलेस. कसं आहे की वापरलेले कपडे दिले ना की ते मायेने मौसूद झालेले असतात, त्यामुळे तीच माया आता तुमच्या बाळाला द्यायला हवी. तर आता Sayali ला आश्चर्यानेच म्हणते, आमच्या बाळाला? तर लगेच कल्पना म्हणते, हो तुम्ही आता प्लॅनिंग बंद करायचं ठरवलंय ना, तुमच्या नवीन इनिंगचा अर्थ कळलाय मला. आणि तू मगाशी म्हणालीस ना तुमच्या प्रयत्नांना छान यश मिळतंय, तेव्हा ना मला खूप आनंद झाला. तर आता इकडे Sayali मनातच विचार करते, अरे देवा, आईने तर भलताच गैरसमज करून घेतलाय. मी यांना मगाशी केसबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत होते तर यांनी बाळाबद्दल स-, समज करून घेतला. आता कल्पना म्हणते, लाजतेस काय, तुम्ही अगो-, अग-, बरोबर निर्णय घेतला आहे. आणि कधी कधी प्रेग्नेन्सी राहायला वेळ जातो, कधी कधी पटकन राहते, परंतु आपण आपल्याकडनं सगळ्याची तयारी ठेवलेली बरी. तुमचं बाळ ना अगदी लागवे आणि गोड होणार आहे, तू फक्त स्वतःची काळजी घे आणि आनंदात राहा. बरं आता तू हे सगळे कपडे घेऊन जा. मग छोटा Arjun आला काय आणि छोटी Sayali आली काय, त्यांना ना हे हीच कपडे घालायचे आहेत. तर कल्पना म्हणते की Sayali माझ्याकडे ना तुझ्यासाठी आणखी एक छान गोष्ट आहे, थांब, असं म्हणून कपाटातून अल्बम काढते. तर आता कल्पना Sayali ला अल्बम दाखवते आणि म्हणते, हे बघ Sayali, ह्याच्यात ना Arjun जन्माला आल्यापासूनचे हे अल्बममध्ये फोटो आहेत. तर आता त्या दोघीही ते फोटो बघत असतात. Sayali म्हणते किती गोड फोटो आहेत हे, आई तुम्ही मला ह्याच्या अगोदर एक लहानपणीचे अल्बम दाखवले होते, त्यात हे फोटो का नाही दाखवले? लगेच कल्पना म्हणते हो ग, म्हणून तर मी तुझ्यासाठी हा खास अल्बम स्टोअर मध रूममधनं शोधून काढला आहे. आता Sayali विचारते आई हे खूप खोडकर होते होते का रे होते का ग? तर लगेच मग Sayali कल्पना म्हणते हो, तर ते त्याबद्दल तर काही विचारूच नकोस. असं म्हणून कल्पना लहानपणीच्या सर्व आठवणी Sayali ला सांगत असते. त्यावेळी कल्पना मनातच विचार करते की हे फोटो बघून Sayali चा चेहरा किती खुल्ला आहे. तर Sayali कल्पनाला विचारते आई हा फोटो मी माझ्याकडे नेऊ का? लगेच कल्पना म्हणते हो ने की, तुला आठवतंय का ह्याच फोटोचा मी मोठा फोटो करूला दिला होता. तर आता Sayali तो छोटा फोटो घेऊन येते हा म्हणून निघून जाते. तर आता इकडे कल्पना म्हणते Sayali अर्जुनचा फोटो घेऊन गेली याचा अर्थ खूपच छान झालं, म्हणजे तो फोटो तिच्या सतत डोळ्याच्या समोर राहिला ना म्हणजे बाळ सुद्धा Arjun सारखंच होईल. तेव्हा ह्या घरात ना लवकरात लवकर पाळणा हलू हलू दे. तर आता इकडे साक्षी महिपतला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेली असते. तर आता महिपत म्हणतो की हे सर्व ऐकण्यासाठी एवढा पाण्यागत पैसा ओतला का मी? तुला लाज वाटत नाही का की थोबाडवर करून सांगायला की कोर्टात तुझी वाट लागली म्हणून? तर आता साक्षी रडतच म्हणत असते अण्णा मला कसं कळेल की त्या अर्जुनला आपल्या रिहर्सलचा व्हिडिओ मिळाला असेल म्हणून. लगेच महिपत म्हणतो की त्याच्या हाताला लागला कसा, त्या गडकरीने दिला की काय? तर साक्षी म्हणते not possible, त्याला तर कसा मिळेल, कारण माझ्या मोबाईलला फेस I D lock आहे ना, त्याने सुद्धा कोर्टात पहिल्यांदाच पाहिला व्हिडिओ. तर लगेच मग महिपत म्हणतो की आता म्हणजे गडकरीसुद्धा हातातनं जाणार, आता तू पार्टीतनं बाहेर कुठं गेली होतीस, आता हे पोलीस शोधायला लागणार, आणि आता मी जेलात काय आलो, तू बाहेर सगळी आगच लावून टाकलीस. तर लगेच साक्षी रडतच म्हणते म्हणते की अण्णा हे सगळं एकटीने हँडल करायला मला खूप प्रेशर येत आहे, मला कुठल्याही क्षणी असं वाटतं की पोलीस येऊन मला कुठल्याही क्षणी घेऊन जातील. लगेच महिपत म्हणतो की तुझ्यासमोर तुझा बाप जिवंत उभा आहे पोरी, त्यामुळे रडायचं नाही. तर लगेच साक्षी म्हणते अण्णा काय करू मी, मला खरंच सुचत नाहीये, त्या चैतन्याला सांभाळू, त्या Arjun विरुद्ध लढू का त्या फायनान्सरना शांत करू की पोलिसांपासून स्वतःला वाचवू, आता तुम्हीच सांगा मी काय करू या सर्वांमध्ये. तर लगेच महिपत म्हणतो डोसक्यावर बर्फाची लादी ठेव आणि आधी त्या पवार वकिलाला गाठ, मला इथनं बाहेर काढायची सोय लाव, मी इथं जेलात बसून फोनवर बरीच सेटिंग लावलेली आहे, त्यामुळे आलं असं तुझ्या लक्षात, मी जेलातनं सुटणार आणि तुझे सगळे प्रॉब्लेमसुद्धा सुटणार, काळजी नाही करायची. लगेच साक्षी म्हणते मी त्याच दिवसाची वाट बघते अण्णा, तुम्ही सुटल्याशिवाय माझं काहीच खरं नाही. परत इकडे Priya म्हणत असते नागराजला हा डंडन डंडन जो आवाज येतोय ते माझ्या हृदयाचे ठोके आहेत की ही धोक्याची घंटा आहे. तर लगेच नागराज म्हणतो की धोक्याची घंटा आहे घंटा, त्याला त्या आश्रम मर्डर केसमध्ये पुन्हा लक्ष घालायची काही गरज आहे का? काही झालं ना तर याचं लक्ष त्या केसमधून आपल्याला हटवायलाच हवं. लगेच Priya म्हणते की आपल्याला ना त्याचं ना मानसिक खच्चीकरण करायला हवं, हे आपोआप होणार नाही आहे सगळं, कैलासच्या खुनाचा विचारही त्याच्या मनात येता कामा नये, त्यासाठी आपल्याला उर्वरित प्लॅन प्रत्यक्षात उतरायला हवा. आता इकडे कल्पना आणि विमेला विमलची स्वयंपाकघरामध्ये सामानाची लिस्ट चाललेली असते. तर आता कल्पना म्हणत असते डिंकली लाडूली आपल्याला शतावरी पण लागेल ना पुढे पुढे काही दिवसांसाठी, असं म्हणून कल्पना लाडू वळत असते. तर आता विमल म्हणते आपल्याला हे डिंक तर डिलिव्हरीनंतर लागतं ना, मग आता कशाला? कल्पना म्हणते अगं हो, परंतु त्या सर्वाची तयारी आपण आधीपासूनच करून ठेवूया. तेवढ्या तिथे अश्विन येतो. लगेच अश्विन म्हणते हॅलो, डिलिव्हरी कोणाची? हे डिंकाचे लाडू, आळवा आळवाचे लाडू, शतावरी, मम्मा कोण प्रेग्नेंट आहे? कल्पना म्हणते अजून तर कोणीच नाही, परंतु तुझ्या Arjun दादाने आणि वहिनीने बाळाचं मनावर घ्यायचं ठरवलं आहे. लगेच अश्विन म्हणतो काय सिरियसली ते दोघं प्रेग्नेन्सीसाठी ट्राय करतायत? लगेच कल्पना म्हणते हो श, तू ना आता हा बोबाटा करू नकोस, ही गोष्ट घरातच राहू दे. परंतु अश्विन तू ना मला Sayaliसाठी ना योग्य असा डाएटचा चार्ट करून दे, उत्तम गायनेकसुद्धा सजेस्ट करून ठेव. म्हणजे काय आहे ना, बातमी आली की आपली तयारी कमी पडली असं नको वाटायला. लगेच अश्विन हसत म्हणतो मम्मा तू ना अगदी टू मच आहेस, खरंच टू मच आहेस. मी तुला सांगितले का ते प्रेग्नेन्सीसाठी ट्राय करतायत का तूच आपलं अजून केलंस? कल्पना म्हणते त्यांनी असं ऑफिशियली काय सांगितलं नाही, परंतु मला कळतं रे. म्हणजे कल्पना म्हणते की अश्विन तू त्यांना विचारायला जाऊ नकोस, त्यांना स्वतःहून सांगू दे. लगेच अश्विन म्हणतो म्हणजे तूच ओव्हर रिॲक्टेड आहेस. अश्विन म्हणतो काही हरकत नाही, मी वहिनीसाठी चांगला डाएट प्लॅन चार्ट करून ठेवतो, परंतु ना तू मम्मा काय कर माहिती आहे का, वहिनी प्रेग्नेंट राहीपर्यंत तुझी एक्साइटमेंट थोडी कमी कर, कंट्रोलमध्ये ठेव. तर लगेच कल्पना म्हणते हो रे मला कळतंय रे, तू जा रे आता कामाला. लगेच अश्विन म्हणतो थांब मला जरा टेस्ट करू दे, असं म्हणून तो टेस्ट करतो. लगेच मग कल्पना म्हणते अरे नको रे, हे Sayali करताय असं म्हणून सगळे हसत असतात. आता इकडे Priya बेडरूममध्ये शांत निवांत बसलेली असते. लगेच नागराज येतो म्हणतो ए आळशी महाराणी उठ, किती काम आहेत आपल्याकडे. लगेच Priya म्हणते हो कशाला सारखा चला चला म्हणून त्रास देताय, तुम्ही काही माझी आई आहात का? लगेच नागराज म्हणतो ती मेली हे तर दाखवायचंय आपल्याला जगाला, त्याचाच डंका पिटायचा आहे ना, तशी वातावरण निर्मिती करायला नको का, म्हणजे आपले दहा टक्के उरलेली कामं सहज होऊन जातील. लगेच Priya ओरडून म्हणते हो माहिती आहे हो मला, मी माझी कामं चोखच करते, तुम्ही तुमचं बघा. लगेच नागराज म्हणतो ए आवाज नाही. लगेच Priya म्हणते बरं बरं तुम्ही पुढे व्हा, मी नाटकाचा पहिला अंक पाचच मिनिटात सुरू करते, पुढे व्हा असं म्हणून नागराज आता तिथून निघून जातो. आता Sayali अर्जुनचा लहानपणीचा फोटो घेऊन त्या फोटोशी बोलत असते, कोण आहे हे बाळ, इतकं गोड दिसायचं असतं का, असं लहानपणी लहानपणीच्या अर्जुनशी ती बोलत असते, असं गोड गोड हसायचं असतं का, असं ती बाळाशीच बोलत असते. किती गोड बाळ आहे आमचं, अशा या गोड बाळाला कुणाची दृष्ट नको लागायला. आता इकडे Arjun ऑफिसमध्ये फाईल शोधत असतो आणि त्याला एक फाईल मिळत नसते, मग त्याला समजत नाही की ती फाईल कुठे आहे, म्हणून तो Sayali ला फोन करत असतो की ती फाईल नक्की कुठे आहे शो सापडण्यासाठी. फोनवर काय त्यांना कळणार नाही असं Arjun विचार करतो, त्यापेक्षा व्हिडिओ कॉलच करतो असं म्हणून तो Sayali ला व्हिडिओ कॉल करतो. तर आता Sayali व्हिडिओ कॉल उचलते, लगेच Arjun म्हणतो आज तुमचा मूड एक्स्ट्रा फ्रेश दिसतोय, असं काय झालं? लगेच Sayali तो फोटोतलं बाळ दाखवते आणि म्हणते की हे झालंय, आणि हे फोटोतलं बाळ ना आर ॲडव्होकेट Arjun सुभेदारांपेक्षा जास्त छान आहे. लगेच Arjun हसत म्हणतो हा, परंतु तुम्हाला हा फोटो कुठून मिळाला? तर लगेच Sayali म्हणते की आईंनी दिला. तर लगेच Arjun विचारतो की मम्मानी सडनली फोटो का दिला? नाही कसं आहे की त्यांना असं वाटतंय की असं म्हणून Sayali थांबते. आता Arjun विचारतो त्यांना म्हणजे काय वाटतंय मम्माला? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कल्पना म्हणत असते या कलर चार्टमध्ये ना तुझ्या आवडीचा एखादा रंग पसंत कर. तर लगेच Sayali म्हणते की कशासाठी? मी ना तुझ्या आवडीच्या रंगाचे तीन स्वेटर बनवणार आहे, तुझ्यासाठी, अर्जुनसाठी आणि तुझ्या बाळासाठी. तर आता इकडे Sayali व्हिडिओ कॉलवरती Arjun ला म्हणत असते, आई म्हणत होत्या आपल्या दोघांचं, तर तेवढ्या तिथे कल्पना आलेली आहे. Arjun तिकडून म्हणतो की आपल्या दोघांचं काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. लगेच Arjun जोरात रागातच म्हणतो की ममाला कसं कळलं आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल. तेवढ्यात तिथे कल्पना आलेली असते. लगेच Sayali जोरातच म्हणते, आई तुम्ही. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल.